मला नाही आणि देऊन टाका.
नाही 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 नाही. बरं का गोनस तू
खतम.
अबे साले. फिरणीच का?
रानात फिरत होतो, फिरत फिरत आम्हाला बघा हे गावलं. आता हुडकून आणलं, हुडकून आणलं आणि म्हणलं आता हे असंच टाकून खराब होणार आहे, मग आपलं गरीबाला देऊ म्हणलं.
मला गावले, मला.
मदत केली पाहिजे भावांनो.
सांगितल्याप्रमाणे आम्ही आता
आम्ही गरीबाला दान करणार आहे. करा, चांगली गोष्ट आहे. गरीबाला जर तुम्ही दान केलं तर गरीब तुम्हाला सगळं काय देईल वेळेवर. तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपलं परत एकदा आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपण नाही का पेरू खायचं नियोजन चालू होतं. आम्ही इकडं रोज येतो बरं का या रमय अशा वातावरणात. कसं आहे लोकेशन एकदम. तर भावानो, इकडे यायचं एकच कारण आहे, इकडं नाही का पेरू बिरू आपल्याला भेटतात चांगले ताजे तवान. बारकात लय हुडकावं लागते, तर हुडकल्याशिवाय गावत नाही. आणि आता जमाना राहिला आहे कवळ्या पेरूंचा. जे जे बोलत नाही रे बोलत नाही. तर भावानो, विषय असा आहे, तर पेरू नाही तर लक्षात पुढं आहे, पुढं पुढं पेरू आहे पुढं.
तू वर टाक, मी तू वर टाक, मी हाणतो.
दुनिया नरकी खाई में.
मी मग आपलं वर टाक. नाही आणि देऊन टाका.
याला कुणाचं कुणाला मिळणार.
मोठा भाऊ टाक काय.
त्यावेळेस राम लक्ष्मण.
तू लक्ष ते आहे का? आ? आयला थोडं राहिलं, थोडं राहिलं. 10 रुपयाचा पिवडू फुकाट आहे इकडं आम्हाला फुकाट. दाढी काढली बरं का, जरा लुक खराब दिसत असेल, असू द्या. दाढी चांगलं दिसतं बाई तिच्यावर जरा.
मारा बिरा.
तर भावानं कवळं पेरू लय आहेत. मला बी एक हुडक किला. ए अरे, इकडे आंबाडगिरी काय करायला लागला? इकडे टाक आणि तिकडे टाक.
व्ह्यू बघा, व्ह्यू, व्ह्यू बघा, व्ह्यू कसला भारी वाटत.
तुला सगळं मी कसं हुडकून आहे पाहिलं.
अरे भाई, तू दिलं तर मी आहे, नाही तर मी तर काय शून्य आहे. शून्यात नवर आली कंपनी.
अरे तिकडे नाही, इकडे पेरा, इकडे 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 पेरा. हा हो पेरा.
कुठं?
तुझीच पेरा.
बाईची नजर आहा नात करते काय हो गाव लागा ना शेवटी. ह्यातनं काय शिकला आयला काय अगो होक हाय का बघून दाखवा जरा तू बघून हाय का बघून दाखवा जा. असलं माझ्या नशिबाला येतंय किडकं परत काय करायचं हं? अरे आमच्या नशिबाला किडकं तर आहे. इकडे काय करायचं बरं का न्या? आमच्या नशिबाला किडकं तर आहे, तुझं काय करायचं? ती म्हणते पिरो काय सोडून दिलं मग काय खाल्लाय काय तुझ्या आईचा खाल्ल्याला दिला काय? खाल्ल्याला दिला पेरू आईचा. ए, गाड्या, गाड्या.
प्रेम बिम वाढविला अवस्था खाली प्रेम वाढ.
मस्त आहे. आम्ही काय लेसबीन झालो काय? ओय हे
किती चांगलं थोडं तुला किती चांगलं हुडकून दे तर नको वाटतं.
येडा बेडा आहे काय? ए राव तिकडे. ठीक तेरा हाल तेरे ना सोनिये तेरे.
ऐसे हालात में यही बेहतर है जानकार है. हाँ, ओ ओ.
दिसणार नाही तू व्यवस्थित गाण्या.
कोको. अरे तो दाना पेरू खराब नहीं.
दिसतंय. थांब थांब गाण्या, पुढे बघ, पुढे बघ गाण्या. अरे पुढे बघ की. ए तुझ्या ए, ए, ए काळी चिमणी गाण्या, तिची राख
इसे कैसे पकड़ते हैं?
तिची राख करून फेक. होय दान्या, तिची राख करून फेक.
गोड.
गोळ्यापेक्षा साखरेपेक्षा.
हे असे चोरीला बाडे कर नका, चांगलं नव, कळलं का? दोन केळं जायते फक्त आज, दोनच काय होतंय? हं? हो ह्यात आज गरबीच घर असते ती बरं का. गोनस ए, तुझ्या आईला ए.
हा, इथं.
घरी नाहीच का?
घरी नाही यायचं.
काय करायचं?
नाही नाही, माणसं नाव ठेवतील.
आधीच आधीच चांगलं म्हणते ते नाव ठेवायला.
पिशवी घेऊन माघारी येऊ, गाडी घेऊन होय. कळलं नाही.
मध नाही हाणायचं.
मधनं कशाला? चांगली चांगली आहे हो, बाकी त्याचं काय करायचं?
इथनं असं कट हाणायचं इकडे इकडे वरती यायचं नाही.
एवढा गण गावला कितीला जायला का इकले? थोडा आहे काय?
हिनं खायला.
एवढे खाऊन दाखवायचे का? चॅलेंज करू चला. एवढी केळं खाऊन दाखवायचे. गाडी आली.
तुमचा माल.
जरा थांब गणेशला.
गण्या, शिव्या देऊ नको रे गण्या, ब्लॉग चालू आहे. तू आंबाडगिरी करू नको रे गण्या. ब्लॉग कधी तर आहे चांगला राहू दे, सारख्या शिव्या 24 तास शिव्या जायत्या खायच्या.
खाय खाय लागलं खायचे.
ए, इथं कुठं मोबाईल अडकवायचा का आपण ठिकाणी?
बेकार वाटतं ना.
केळच केळं खावा केळं, किती बी केळं. अरे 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 अरे.
आता गावलं पण आता पण गाव आईचं होतं.
चला तिकडे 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 खाऊ तिकडे.
रानात फिरत होतो, फिरत फिरत आम्हाला बघा हे गावलं. आता
हुडकून आणलंय तिथं आतमध्ये.
हुडकून आणलं, हुडकून आणलं आणि म्हणलं आता हे असंच टाकून खराब होणार आहे, मग आपलं गरीबाला देऊ म्हणलं.
मला गावलंय, मला मला गावलं.
मला द्या.
मला
मी गरीब आहे, मला द्या.
हे गरीब.
आताच काय?
अरे वजन हे झालंय बरं का.
विषय कसा आहे इकडे दाखव.
थांबा थांबा.
दे का लिया. आता आम्ही ही इकडं येतो बरं का, पिरू बिरू खायला. इकडे दाखव सगळं इकडे. पिरू बिरू खायला येतो आम्ही. ए गोर तोंड.
होय, थांब, ब्लर व्हायला लागलं हा.
गोर तोंड दिसलं पाहिजे, एक्सप्लोर वाढव. हा, आम्ही पिरू बिरू खायला येतो. मग आम्हाला इथं काय झालं, तिकडे तिकडे दाखव. तेव्हा तिकडे गेलतो आम्ही. आता माझ्याकडे दाखव. मग तिथेही गावलं आम्हाला. आम्ही
झाडाच्या वरनं तोडून आणले, खाली बी पडलं होतं.
झाडावर चढून केळा चढून आणलंय तोडून, खाली बिल नव्हतं पडलं. असं आहे तर कोणाला काय गावत नाही, त्यासाठी कष्टच करावं लागतं. मग आम्ही आणलं आणि हे म्हणले ह्याचा आपण काहीतरी नाश करण्यापर्यंत आपण गोरगरिबाला देऊ. मग आता गण्याला देऊ <laughs> नाही बाबा, खरंच आम्ही देणार आहे.
आता एक गरीब आता गाडी घेऊन घेऊन यायला लागला.
एक गरीब आता गाडी घेऊन यायला लागला. त्याला म्हणलं पिशवी आणि येताना, तर ती पिशवी घेऊन यायला लागलाय. ते तुम्हाला दाखवा म्हणलं, ही काय फेम बिम साठी नाही भावानो, अशी गोरगरिबाची मदत करा.
त्या गरीबाला
थंडी <laughs> असते का, थंडीवारीची मदत करा जावा. कसं असतं, एखाद्याचं अन्न म्हणजे जीवन आहे भावानो.
केळं खाल्ल्याने मोठा होता.
तुम्हाला तर माहितच आहे केळाचे फायदे.
केळं जर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ घेतली तर तुम्हाला हागावं लागू शकते.
फक्त संध्याकाळ दुपारी घ्या.
काय होत नाही.
सकाळ फक्त खायचं जेवणा टाइम.
हा.
अरे गाणे आमच्याकडे दाखवा, तिकडे दाखवा ना होय. जाऊ केळाचा विषय असेल तेव्हा केळाकडे दाखवा, साऊंड जात नाही इतक्याला.
जेवढं जात नाही.
आणि विषय कसा आहे, आमच्या गावातल्या दोघं तिघं आहे ती, म्हणजे त्यांना आम्ही मदत करणार आहे बरं का ह्या गोष्टीसाठी. होय रे, तुझं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे.
तिकडं बघला असतोय काय छक्का झाला काय, तर आम्ही त्यांना मदत करणार आहे त्या गोष्टीसाठी.
गरीब गरीब आला, गरीब आला.
गरीब आला. थोडीफार कृपा द्यावाची आमच्या बी होईल, आमचे बी दिवस खराब चालले.
पाप तर लय केलं, आता पुण्य करायला भारी आले.
पुण्य मिळतं खरं, गरीबाला दान केलं पुण्य
पुण्य मिळतं खरंच, तेवढं आहे.
मिळतं.
भेटतं पुण्य रे.
त्यामुळे सगळ्यांना गरीबाला केलं सगळ्यांना गरीबाला केलं पाहिजे बघा मदत.
तसं चेष्टा नाही करू नको तू गरीबाची. मजाक हटके भावानो, मदत करा गरीबाची. आम्ही बी गरीबच आहे. स्कॅनर पाठव का?
आमची आमची पण मदत करा.
100 100 सोडा ऑनलाईन.
तुम्हाला स्कॅनर पाठव तेवढं. गरीबाला दान करा.
कमेंट सेक्शन मध्ये नंबर पाठवतो ना पण.
त्याला आपण सगळ्यांसमोर तुमच्या समोर त्याला देणार आहे.
लावून टाका.
अशीच आमच्यासारखी अशीच मदत करत जावा.
आता गरीब आलाय. आणि आम्ही काही कंटेंट करत नाही भावानो, ही सिरियस विषय आहे. आम्ही आता गरीबाला फोन केला, रायडरवाला. मदत केली पाहिजे भावानो.
जसं की सांगितल्याप्रमाणे आम्ही आता
आम्ही गरीबाला दान करणार आहे. करा, चांगली गोष्ट आहे. गरीबाला जर तुम्ही दान केलं तर गरीब तुम्हाला सगळं काय देईल वेळेवर.
हॅलो गरीब.
गरीब काय बदा करू, गरीब साहेब बदा करू.
बोट काढ गेला लोगो दिसला पाहिजे.
कालच कळतोय की तरी कळतोय, तरी कळतोय, नाही तरी काय करू तरी.
कालच कवर आणलाय
टाक पिशवीत, आपल्याला द्यायचं वाटा जायचं.
गोरगरीबांना.
गोर गरीबाला.
Thank you, thank you, thank you, thank
ही गरीब झाला.
ये गरीब इसकी. अरे.
गावाला आहे भरपूर आहे बरं का.
कटकर की वरचा दांडा.
संध्याकाळी आणि माझ्याकडे.